जालन्यात 6 वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्याची 24 तासाच्या आतच दुसरी घटना उघडकीस. शहरातील रामनगर कॉलनीत घटना. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा मनपा कार्यालयासमोर उपोषण करणार, शेख इर्शाद यांचा इशारा. Jalna शहरात दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळे शहरात लहान लहान चिमुकल्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना घडत आहे. गेल्या महिन्याभरात 4 ते 5 चिमुकल्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केलाय. तसेच 2 आठवड्यापूर्वी गांधीनगर भागात 7 वर्षीय चिमुकलीवर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्यामुळे त्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तसेच काल रहमानगंज भागातही एका 7 वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. दरम्यान नवीन Jalna भागातील रामनगर पोलीस कॉलनी येथे एका 6 वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. शाहेद अय्यूब बागवान, वय 6 वर्षे, राहणार रामनगर कॉलनी, नवीन Jalna असा यात जखमी झालेल्या मुलाचं नाव आहे. वारंवार मनपा प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त होत नसल्याने काँग्रेसचे सरचिटणीस शेख इर्शाद यांनी चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा मनपा कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा शेख इर्शाद यांनी दिला आहे.
हे बघा, सध्या काही दिवसापूर्वीच गांधीनगरमध्ये एक घटना झाली की पिसाळलेल्या मोकाट कुत्र्यांनी एका मुलीचा जीव घेतला. त्यानंतर कालच रहमानगंजमध्ये एक घटना झाली की जीव घेणा हल्ला एका 7 वर्षीय मुलावर झाला. आणि काल आमच्याकडे आमचा हा कामवालीचा मुलगा आहे, यालाही 2 कुत्र्यांनी धरून त्याला ओढत नेत असतानाच ते सतर्क नागरिकांनी त्वरित त्याला वाचवले. तर आम्ही काही महिन्यापूर्वी महानगरपालिकेमध्ये निवेदन दिलेलं होतं की हे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा म्हणून. कारण काही दिवसापूर्वी माझ्या मुलालाही कुत्र्याने चावलं, माझा मेहुणा काम करत होता त्यालाही या एरियामध्ये कुत्र्याने चावलं. आणि कुत्रे एवढे झाले या एरियामध्ये की लोकांना बाहेर निघायलासुद्धा एकदम भीती वाटलं. लहान लेकरं खेळायला खूप फार त्रास होऊ लागले. तर आमचं म्हणणं हेच आहे की लवकरात लवकर महानगरपालिकांनी, प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. नसता आम्हाला लोकशाही मार्गाने अथवा महानगरपालिकेचे बाहेर वेळ आल्यास आम्ही उपोषणालासुद्धा बसू. बस. माझं शेख इर्शाद, जिल्हा सरचिटणीस, काँग्रेस कमिटी, Jalna.